सातारा जिल्हा सहकारी गृहनिर्माण संस्थांचा सहकारी संघ मर्यादित सातारा वार्षिक सर्वसाधारण सभा महिला मंडळ सातारा राजवाडा या ठिकाणी Nandkumar Kate chairman, Shashikant Parekh vice chairman, Rangrao Jadhav सचिव, डॉक्टर शंकर मोरे जहागीरदार इनामदार, सुरेंद्र सबनीस, विश- विलासराव देशमुख, पांडुरंग बिचकर, गौतम किर्ते, बाळासाहेब माने, विवेक वंजारी, प्रमोद घाडगे, सीमा जाधव, मीना कांबळे, वसंतराव तरडे सर्व संचालक व वरील सर्व संचालक दशरथ निकम, कायदेशीर सल्लागार रवींद्र भनगे, विभागीय सचिव सोमनाथ माघाडे, विभागीय सचिव रवींद्र अवताडे, सहसचिव. सत्ताविसावा वार्षिक अहवाल व ताळेबंदर या विषयावर अत्यंत खेळीमेळीनं आणि आनंदी वातावरणात जिल्ह्यातील पन्नास संस्थांचे प्रतिनिधी पावसाळ्याच्या सतत पाऊस असून सुद्धा उपस्थित लक्षणीय होते. गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी, सोसायटीचे पदाधिकारी या सर्वांनी सहभाग घेतला.
आता ह्या मीटिंगमध्ये सजेशन असे आहे की आपल्या जर संस्थेचा जो खर्च बघितला तर मेजर खर्च हा छपाई, म्हणजे अहवाल छापते आणखी काय छपाई असेल ते हा आणखी पोस्टेज, हे दोनच खर्च मोठे आहेत. बाकी सगळे खर्च किरकोळ आहेत. प्रवास खर्च किती किरकोळ आहे, बाकी कुठलाच खर्च नाही, मिटिंगचा खर्च नाही, कुठलाही नाही. या दोन खर्चामधले मोठे खर्च आहेत ते जर कमी करायचे असतील आपल्याला तर हे जे संचालक मंडळापैकी एकाने कोणीतरी ऍडमिट व्हायचं, सगळ्या संस्थांना मेंबर करायचं, प्रत्येक संस्थेचा एक नंबर घ्यायचा आणि व्हॉट्सअप ग्रुप बनवायचा, त्याच्यावरती हे सगळं स्टेशनरी जाईल आणि पोस्टेज पण वाचेल.
हा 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 आहे.
हा पण सपोज
नाही, तुमच्या अहवालामध्ये पाच नंबरमध्ये याच्याबद्दल स्पष्टीकरण आणि स्पष्ट केलेलं आहे की आमची प्रोसिजर सुरू आहे, त्या प्रोसिजरला वेळ आहे. आम्हाला अनुभवी तंत्रज्ञान म्हणजे संगणीकरणाची माहिती असणारा माणूस आम्हाला उपलब्ध झालेला नाही. आमची मटेरियल आम्ही अं, संगणकाचे संपूर्ण यांची या दिवसामध्ये सुद्धा खरेदी केलेली आहे, पण आम्हाला संपूर्ण अजून मिळाला नाही.
नाही, तुम्ही हा याचा आता.
त्यामुळे हे काम काय थांबलं आहे.